इगतपुरी येथील तालुका कृषी केंद्राच्या आवारात जपानी पद्धतीने भात प्रयोग सुरू केलाय जपानी पद्धतीनं चार सूत्री वापरून भात लावणी केल्यास वाढ नियंत्रण व वा किड्यांचं नियोजन करणं सोपं उपविभागीय कृषी अधिकारी यांनी अधिक माहिती दिली आता बीज गण केंद्र इगतपुरी येथे आज रोजी भात लागवडीची प्रक्रिया चालू आहे आज आपल्याकडे ते मजुरांद्वारे चार सूत्र पद्धतीने भाताची लागवड केली जात आहे या पद्धतीमध्ये जो काय आपण भाताची रोपे लागवड करत आहे यामध्ये चार सूत्री पद्धतीने भात लागवड केल्याने जे काही शेतकऱ्यांच्या आपण एक प्रायोगिक तत्वावरती तसेच महाबीजने आपल्याला इंद्रायणी जातीचे बियाणे दिले असून त्या जातीच्या बियाण्याचे उत्पादन करून तेच बियाणे पुढच्या वर्षी बीज उत्पादन कार्यक्रम अंतर्गत शेतकऱ्यांना वाटप केले जाते यामध्ये जे काही चार सूत्री पद्धतीने भात लागवड होत आहे त्यामध्ये युरिया ब्रिकेटचा वापर केला जातो युरिया ब्रिकेट जे खत आहे हे एक प्रकारची गोळी असते ती युरिया आणि डीएपी पासून तयार केली जाते आणि ती चार आ, चार जुडांच्या चुडांच्या आतमध्ये एक गोळी सोडून ती साधारणतः एक पंधरा दिवस त्याचं अन्नद्रव्याचा पिकाला उत्पन्न उपलब्ध होत असते त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी युरिया ब्रेकेटचा वापर करावा युरिया ब्रेकेटचा वापर केल्यामुळे उत्पादनामध्ये आमच्या जे काही विद्यापीठाच्या संशोधनामध्ये झालेले आहे की वीस टक्क्याच्या आसपास उत्पादनात वाढ होते तसेच अन्नद्रव्याचा अपय नाही नाश होत नाही तरी आपल्याकडे आज दोन हेक्टर क्षेत्र आहे इगतपुरी तालुका बीज घेणे केंद्राकडे या एक दोन हेक्टर क्षेत्राची आज आपण लागवड चालू केलेली आहे तर आज आणि दोन दिवसात लागवड पूर्ण होईल धन्यवाद